नमस्कार मंडळी, आज आपण इथे करडईची भाजी केलेली आहे. करडई पहिल्यांदा सगळी स्वच्छ धुवून घ्यायची, नीट करून घ्यायची आणि बारीक अशी चिरून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरे घातले. जिरे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर ह्याच्यामध्ये मी बारीक चिरलेला लसूण घातला भरपूर. लसूण पण हलकासा सोनेरी होईपर्यंत परतून घेतला आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये मी कांदा बारीक चिरलेला घातला आहे. कांदा पण हलकासा इथे मी परतून घेतलेला आहे. त्यामध्येच इथे मी भिजवलेली मुगाची डाळ अर्धी वाटी घातलेली आहे. तुम्ही इथे कोणतीही डाळ घालू शकता, हरभऱ्याची डाळ किंवा मुगाची डाळ, चव चांगली येते त्याच्यामुळे. परतवून घेतलं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर चिरलेली करडईची भाजी आपण याच्यामध्ये घालायची. करडईची भाजी आरोग्यासाठी खूप फायदेशीर अशी असते. आता फोडणीमध्ये आपल्याला ही करडई व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. एखाद मिनिटभर मी इथे ही चांगली अशी परतवून पण घेतलेली आहे. त्यानंतर ह्याला वाफ काढायची आहे. वरती एक झाकण ठेवूया आणि एक दोन ते तीन मिनटं मी ही भाजी वाफवून घेतलेली आहे. आता चांगली दणकून याला वाफ आलेली आहे. पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घेऊया. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण इतर सगळे मसाले, तिखट वगैरे घालणार आहोत. तुम्ही फोडणीमध्ये मिरचीसुद्धा घालून ही भाजी करू शकता. हिरवी मिरचीचा ठेचा, आलं लसूणचा तोही घातला तरी चालू शकतो. चवीनुसार इथे मीठ घातलेलं आहे. एक मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे. एक चमचा मी गरम मसाला ह्याच्यात घातलेला आहे आणि एकसारखं आता हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. भाजी आपली शिजलेलीच आहे. आता फक्त आपण जे मसाला, तिखट, मीठ घातलेलं आहे ते ह्याच्यामध्ये विरघळून घ्यायचे. त्यासाठी एखाद मिनिटवर मी ही भाजी परतून घेतलेली आहे. मस्त आपली ही टिफिनसाठी करडईची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.